भिवंडीतील प्रसिद्ध असा काप आळी गणेशोत्सव खूपच सुबक आणि खूप सुंदर अशी भव्य दिव्य श्री गणरायाची मूर्ती. काप आळी गणेशोत्सव मंडळातील एक खूप सुंदर असे कार्य, खूप सुंदर असा एक कार्यक्रम त्यांनी राबविला आहे, तो म्हणजे लक्की ड्रॉचा. त्यांनी या मंडपात जिथे श्री गणराय बसलेले आहेत तिथेच लक्की ड्रॉचा एक बॉक्स ठेवलेला आहे, ज्यामध्ये ॲसेट कम्प्युटर एज्युकेशनतर्फे 25 भाग्यवान विजेत्यांना तिथे मोफत कम्प्युटर क्लास दिला जाईल. त्यासाठी फक्त इतकंच काम करणं आहे, या बॉक्सजवळ बॉक्सवरती जी एक चिठ्ठ्या लिहिली आहेत त्यात फक्त आपलं नाव, आपला मोबाईल नंबर आणि पत्ता, जरी पत्ता नाही लिहिला तर मोबाईल नंबरद्वारे कॉन्टॅक्ट केला जाईल. हा खूपच सुंदर आणि खूप चांगला उपक्रम आहे काप आळी गणेशोत्सव मंडळाचा, खूप छान. आणि हे श्री गणराय आमचे मित्र उमा यांच्या घरातील खूप सुंदर असे श्री गणरायांची मूर्ती. गणपती बाप्पा मोरया.